नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग अठ्ठेचाळीस आणि भागाचं शीर्षक आहे मुलांस थोडा उपदेश. श्रोते हो, समर्थांनी आपल्या पुतण्यांना म्हणजे जे त्यांचे वडील बंधू होते त्यांच्या मुलांना जो उपदेश केलेला आहे आणि त्या उपदेशाच्या निमित्ताने जी रचना केलेली आहे ती जनमानसामध्ये प्रचंड लोकप्रिय झाली होती. आणि त्यांची जी रचना आहे किंवा त्यांनी श्रेष्ठांच्या मुलांना जो उपदेश केलेला आहे तो उपदेश किंवा त्या रचनेचं वैशिष्ट्य म्हणजे तो उपदेश लहान मुलांना जरी केलेला असला तरी सुद्धा मोठ्या माणसांना सुद्धा फारच मार्गदर्शक ठरणारा असा हा उपदेश आहे. त्या काळी जितका तो उपयुक्त होता तितकाच तो आजही उपयुक्त आहे. औचित्याची कालातीतता हे रामदासांच्या साऱ्याच साहित्याचे वैशिष्ट्य आहे मंडळी, आणि ते या उपदेशालाही लागू आहे. याचा साधा पुरावा इतकाच की या रचनेतले अनेक चरण आजही जनसामान्यांच्या मनी आणि मुखी बसून गेले आहेत. ही रचना अर्थातच श्लोकबद्ध आहे. ह्या रचनेमध्ये समर्थांनी दहा श्लोक रचलेले आहेत. काय काय सांगितलंय ह्या रचनेमध्ये, त्यांनी कोणता उपदेश केलेला आहे तो आता आपण बघूया. समर्थ म्हणतात, बरे सत्य बोला यथा तथ्य चाला, बहु मानिती लोक तेणे तुम्हाला. धरा बुद्धी पोटी विवेके मुले हो, बरा गुण तो अंतरा माझी राहो. सदा दात घासोनी तोंडा धुवावे, कळाहीन ते शूद्रमुखी नसावे. सदा सर्वदा येत्न सोडू नये रे, बहुसाळ हा खेळ कामा नये रे. दिसा माझी काही तरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. गुणश्रेष्ठ उपास्य त्यांचे करावे, बरे बोलणे सत्य जीवी धरावे. बहु खेळ खोटा सदालस्य खोटा, समस्थांशी भांडेल तोची करंटा. बहुता जना लागी जीवी भजावे, भल्या संगती न्याय तेथे भजावे.
हिशेबी सदा न्याय सांडू नये रे, कदाचित अन्याय होता धकारे. जनी सांडता न्याय रे दुःख होते, महासुख तेही अकस्मात जाते. प्रचिती विणे बोलणे व्यर्थ वाया, विवेके विणे सर्व ही दंभ झाला. बहु सज्जला नेटका साज केला, विचारे विणे सर्व ही व्यर्थ गेला. वरी चांगला अंतरी गोड नाही, तया मानवाचे जिणे व्यर्थ पाही. वरी चांगला अंतरी गोड आहे, तया लागी कोणी तरी शोधिताहे. सदा अंतरी गोड ते सांडवेना, कदा अंतरी ओखटे देखवेना. म्हणूनी बरा गुण आधी धरावा, महाघोर संसार हा नीरसावा. भला रे भला बोलती ते करावे, बहुता जनांचे मुखे येश घ्यावे. परी शेवटी सर्व सोडोनी द्यावे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. बरा वोखटा सर्व संसार झाला, अकस्मात येईल रे काळ घाला. म्हणोनी भले संगती सत्य चाला, जनी दास तो बोधिताहे मुलाला. श्रोते हो, या संपूर्ण उपदेशामध्ये विद्यार्थ्यांची दिनचर्या कशी असावी याचं अतिशय सुंदर मार्गदर्शन आपल्याला या पत्रामध्ये, या रचनेमध्ये आढळतं. काही मुलं खेळाच्या आहारी जाताना आपल्याला दिसतात, तर काही मुलं नुसता पुस्तकातला किडा बनतात. परंतु समर्थांनी आपल्या पुतण्यांना दिनचर्येमध्ये दोघांचं संतुलन ठेवायला सांगितलं आहे. अजून काय सांगितलंय? वडीलधाऱ्या माणसांशी कसं वागायचं, आपलं बहिरंग कसं असावं, अंतरंग कसं असावं, सद्गुणांची साधना कशी करावी आणि सगळ्यात शेवटी आपल्या मृत्यूनंतर आपली कीर्ती होईल असं वागणं, असं आचरण आपलं असलं पाहिजे. हा मौलिक संदेश या पत्रातून त्यांनी दिलेला आहे.
मंडळी, सेतू माधवराव पगडींनी जेव्हा दहाव्या किंवा बाराव्या वर्षी त्यांच्या वयाच्या विद्यार्थी दशेत असताना या पत्रातील प्रसंगी अखंडित वाचित जावे हा चरण वाचून निरंतर अभ्यासाला प्रारंभ केला असं ते अनेक व्याख्यानामध्ये सांगत असत. या उपदेशाचं मर्म किंवा या उपदेशाचं सार ह्याच्यामध्येच साठवलेलं आहे. आणि अजून सुनील चिंचोलकरांनी, <clears throat> समर्थ भक्त सुनील चिंचोलकरांनी आपल्या पुस्तकामध्ये ह्या पत्राच्या अनुषंगाने जो विचार मांडला आहे तो मला निश्चितच पटला. त्यांनी असं म्हटलेलं आहे की शाळेमध्ये हे पत्र लावलं गेलं पाहिजे. हा उपदेश, हे पत्र शाळेच्या भिंतीवर लिहिला जावा आणि विद्यार्थ्यांनी तो कंठस्थ करावा, एवढा मोलाचा आहे. कारण खरोखर कसं आपण वागलं पाहिजे, आपलं आचरण कसं ठेवलं पाहिजे, याचं अगदी अचूक दिग्दर्शन आपल्याला ह्या पत्रामध्ये दिसतं. आणि शेवटची जी ओळ आहे की नाही, जनी दास तो बोधित आहे मुलाला, बोधित आहे, बोध दिलेला आहे. म्हणजे समर्थांनी मुलांना केलेला हा एक छोटा दहा श्लोकी दासबोधच म्हणायला हरकत नाही मंडळी. आता लक्षात घ्या, मोठ्या दासबोधामधनं म्हणजे त्यांनी जो वीस दशकी दासबोध लिहिला त्याप्रमाणे या दहा श्लोकांमध्ये सुद्धा माणसाच्या संपूर्ण जीवनातल्या कर्तव्यांचं सम्यक ज्ञान त्यांनी उपदेशिलेलं आहे. प्रबोध, प्रचिती आणि प्रयत्न यांची त्रिसूत्री, विद्येची अखंड जोपासना आणि उपासना, विवेक आणि विचार यांचं अनन्य साधारण महत्त्व आणि अनासक्ती ही समर्थांच्या प्रपंच आणि परमार्थ यांची एकवाक्यता करणारी मूलतत्व त्यांनी मुलांना केलेल्या उपदेशामध्ये सुद्धा प्रगट झालेली आहेत. श्रोते हो, ऐकल्याबरोबर अर्थ समजणं ही प्रसादाची व्याख्या आहे. आणि मंडळी, हा प्रसाद गुण रामदासांच्या दिसायला साध्या पण पुष्कळ मेहनतीने कमावलेल्या वक्तृत्वपूर्ण भाषाशैलीचा केवळ आत्मा आहे. मुलांसाठी लिहिलेल्या ह्या पत्रामध्ये त्याचं स्थान किंवा त्याचं अस्तित्व आपल्याला प्रकर्षाने जाणवतं.
मंडळी, अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आदर्श दिनचर्या आणि जीवनचर्या कशी असावी याचा अगदी नेटकेपणाने उपदेश आपल्याला या पत्रामध्ये आढळतो. तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण त्यांनी त्यांच्या पुतण्यांसाठी जे पत्र लिहिलं, जो उपदेश केला तो आपण थोडक्यात बघितला. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. जय जय रघुवीर समर्थ.